नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती संबंधी खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या अपडेट संबंधी आपण माहिती बघत आहोत. आता वनरक्षक भरती संबंधी सध्या जे विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये जे प्रश्न मांडलेला आहे त्या प्रश्नाला उत्तर देताना वनमंत्र्यांनी जे उत्तर दिलेलं आहे आणि उत्तर दिल्याच्या नंतर जे रिक्त जागा आहे वनरक्षक या पदांच्या ज्या रिक्त जागा आहे त्या रिक्त जागेसंबंधी काय बोललेले आहे तरी संपूर्ण माहिती आपल्याला इथे हे बघायची आहे. म्हणजे लवकरच येणाऱ्या काळामध्ये वनरक्षक भरती होणार आहे हे आपण 100% खरं आहे असं मानून आतापासूनच तयारीला लागायचं आहे. म्हणून वनरक्षक भरती संबंधी बघा या ठिकाणी माहिती देत असताना जे उत्तर दिलेलं आहे, आता प्रश्न काय विचारला काय या संबंधी आपण माहिती बघणार नाही, डायरेक्ट आपल्याला भरती संबंधी नेमकं भरतीची तयारी करत असताना खरी माहिती काय आहे ते आपल्याला बघायचे. म्हणजे आपण वनरक्षक पदांची जर भरतीची तयारी करत असेल तर आपल्याला आत्ताच भरतीला लागायचं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जे सगळे रिक्त पद आहे त्या रिक्त पदांचा अहवाल मागितलेला आहे आणि लवकरच मेगा भरती होणार आहे. मग त्यामध्ये जे वनरक्षक पद आहे हे पण भरल्या जाणार आहे. मग त्यासंबंधी काय माहिती सांगितली बघा, यामध्ये जे वनमंत्री आहे त्यासंबंधी की जे वन विभागातील जे वनरक्षक नावाचं पद आहे तर त्याचे 778, लक्षात ठेवा काय सांगितलं की 778 हे रिक्त पदे आहे आणि सरळ सेवेने भरण्याची कार्यवाही प्रधान मुख्य वन संरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर या कार्यालयामार्फत सुरू आहेत. त्यानंतर बघा वनरक्षक भरती प्रक्रिया 2023 मधील अनुसूचित क्षेत्रातील स्थानिक अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली एकूण 715 रिक्त पदे. त्यानंतर सामाजिक प्रशासकीय विभाग शासन निर्णय 5/10/2024 मधील तरतुदीनुसार मानधन तत्वावर भरण्यात आलेली आहेत आणि वनसेवकाची पदे निर्माण करण्याबाबतच्या प्रस्तावावरती शासन स्तरावरती विचार विनिमय सुरू आहे. आणि अशा रीतीने वनसेवकांची पदं अद्याप निर्माण झालेली नसल्यामुळे सदर पदे रिक्त असण्याचा अथवा कंत्राटी वनसेवकांचा मानधन देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आता अगोदर काही प्रश्न विचारले त्याला उत्तर दिले. आपली माहिती महत्त्वाची हे आहे की वनरक्षक पद जे आहे 778 हे लवकरच भरल्या जाणार आहे, म्हणजे वनरक्षकांची ॲड 100% येणार आहे. आपण अजूनही तयारीला जर लागलो नसेल तर लवकरच तयारीला लागा, कारण की तुम्ही आत्ताच जर तयारीला लागले तर शांततेच्या काळामध्ये तो जो मी अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला नंतरच्या काळामध्ये खूप उपयोगी ठरणार आहे. म्हणून आतापासूनच तयारीला लागा, लवकरच तुमची वनरक्षक पदांची ॲड येणार आहे. तुम्ही जर वनरक्षक पदांची जर तयारी करत असाल तर संपूर्णपणे व्हिडिओ बघा, तुमचा मित्र कोणी असेल त्यांनाही माहिती पोहोचवा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत माहिती पोहोचवा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.